आज मंगळवार 18 जून सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनी धरणामध्ये दौंड मार्गे किती आवक येत आहे तसेच उजनी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दौंड मार्गे 3472 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये किंचित वाढ झाली. काल सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात 3248 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात 38.18 TMC इतका पाणीसाठा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -25.48 TMC आहे. सध्या उजनी धरण -47.56% आहे. उजनी धरण क्षेत्रात यंदा मान्सूनपूर्व पाऊस झाला. या पावसामुळे फायदा उजनी धरणाला होत आहे. उजनीत दौंड मार्गे आवक येण्यास सुरुवात झाली आहे. मागील 11 दिवसात उजनी धरणात 6 TMC पाणी जमा झालं आहे. उजनी धरण मागील 11 दिवसात 12% वधारलं आहे. दरवर्षीच्या तुलनेत उजनी धरणाच्या पाणी पातळीत यंदाची वाढ मोठी आहे, कारण दरवर्षी उजनी धरण जुलै महिन्यात भरण्यास सुरुवात होते.